प्रथम 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त तालुक्यातून आलेल्या सर्व आदिवासी बांधवांना जय आदिवासी. आज या ठिकाणी जो काही कार्यक्रम होतोय तो आपल्या सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं होतोय. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे परिचयाचे आणि जवळचे आणि प्रत्येकाच्या हृदयात ज्यांचं नाव नेहमीच घेतलं जातं आणि डोक्यामध्ये ज्यावेळेस संकट असेल त्यावेळेस आपल्या हृदयामध्ये जे पाझर फुटतं आणि पटकन कुणाला जर फोन करायचा असेल, पटकन जर मदत मिळणार असेल, ते आपले सर्वांचे परिचयाचे अमितजी भांगरे साहेब. आपल्याला मला सांगायचंय माझ्या नेहमी भाषणामध्ये, नार आपण दोघांची चांगली ठोकली ना, मग बिगर तेलान ठोकली का तशीच ठोकली? चांगली ठोकली ना? मग या विचार करा आपण सगळ्यांनी, या तालुक्यात आपल्या जर विकास करायचा व्हाया आणि गद्दारांना जर धडा शिकवायचा व्हाया तर आपल्याला अमित भाऊंचे बराबर जायला लागणार एक दिवस, ध्यानात ठेवा. कारण आपण देखतो अरे आदिवासी सण आहे, बरोबर ना? मग आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम झाला पाहिजे. अरे काय काय आपण देखलो 1 किलोमीटर आपले गरिबांचेच र खांद्यावर नाचून चाललं, काय चाललंय आणि काय नाही आपण जवळून दिखतो. माझा समाज या तालुक्यामध्ये या जनतेला या ठिकाणी जे सरकारी दवाखाने आहेत त्या सरकारी दवाखान्यांमध्ये माझ्या या आदिवासी बांधवांना सुविधा मिळत नाही, ट्रीटमेंट मिळत नाही. एखादे जर डिलिव्हरी पेशंट आला ना त्या लोणील पाठवता आणि लोणील गेला का कुणी पाठवता SMBTला. अरे त्या पेशंट यालपाटा मारून मारून रस्त्यातून डिलिव्हरी होते, असं रस्ता आपलं हे आमदाराला लाज वाटाय नाही करायचे. अरे काय वागतं काय चाललाय तुमचा? आम्ही तुमच्या विश्वास ठेवला आणि तुम्हाला निवडून दिला आणि तुम्ही काय करताय? गरिबांचे बोकांनी बसता नाचता ना रे. अरे लाजा वाटल्या पाहिजे.
अख्ख्या तालुक्यात डोम करून सांगतं, आम्ही या तालुक्याचा विकास केला, रस्ता केलं, या केला, यांनाही सांगतं कमिशन किती घेत. या आईचं लबाड तुमच्या शिकार आहे. हा? माझे समोर ज्या आहात ना आता या तरुण माणसात, तरुण जी पिढी आहे माझे समोर, आता तरुण पिढी, तुमच्या हाताला काम मिळत का नाही रे? हा? आपले जर हाताला काम मिळत नस, आपण त्यावेळेस सांगला तर का आमच्या तरुणांच्या हाताला जर काम द्यायचा वाय तर हे तालुक्याचा आमदार बदलला पाहिजे, बरोबर? आणि म्हणून आपण त्यावेळेस काय निर्णय केला की तरुणांचे जर हाताला काम द्यायचा व्हाया तर आमदार बदलाय लागल, सत्ता बदलाय लागल. पण मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, बदल झाला पण विकास झाला नाही. आणि म्हणून जर विकास करायचा जर व्हाया तर मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपल्याला एकदा अमित दादांचे बरोबर राहायला लागल. मला जरा वेगळं वाटत बरं का, मीडियावाले तो मुद्दा काय उचलून धरू नका. अमित दादा जर आपण जर सगळी प्रेम करतोच ना, मग एकदा अमित दादाच नावानं घोषणा दिली पाहिजे की नाही? अमित दादा तुम आगे बढ़ो, अमित दादा तुम आगे बढ़ो, आदिवासी एकजुटीचा. मित्रांनो, ध्यानात ठेवा, आपल्याला रेशन सुद्धा मिळत नाही, बरोबर? रेशन मिळत नाही, घरकुला मिळता नाही, बरोबर? आणि हे सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे का माझ्या समोर जो आदिवासी समाज आहे, सांगताय तालुक्यामध्ये गंगा वहते, बरोबर? अरे हे तालुक्यात जेवढी आत ना धरणं बांधेल, आत ना धरणं बांधेल, ते धरणाचे गरक्याना जेवढा माझा आदिवासी समाज राहतो ते समाजाला उन्हाळ्यात पाणी थेंब पण पिळत नाही, पियाला पाणी भेटत नाही. आणि या पाणी आपल्या डोळ्यासमोर हे पाटाना जात जात का नाही? मग आपण आपली मागणी काय केली पाहिजे का जे तालुक्यात आपली धरणात त्या धरणांमधला पाणी पहिल्यांदा त्या आदिवासी समाजाला मिळायला पाहिजे की नाही? बरोबर? आणि मग जर आपली सगळ्यांची जर सपना पूर्ण करायची वय मित्रांनो, तर हे धांगड धिंग्यात आपल्या जाऊन आपला विकास होईल का? हे उड्या कोण मारित मला खरा सांगा, खरा सांगा, उड्या कोण मारित? बेडका. मला सांगा. आणि दुसऱ्यांदा काय आहे, ज्याला बुडूच नाही त्या काय बिगर बुडाचा. मला एक गोष्ट सांगा, प्रामाणिकपणाने सांगा, कैलासवासी अशोकरावजी भांगरे साहेब अख्खा आयुष्य गेला, काही कारणास्तव त्यांचा हे झाला, पण त्यांचे विचारांना आणि त्यांचे पायावर पाय ठेवून आणि सगळे तरुणांना बरोबर घेऊन आज त्या सगळे समाजामध्ये, मला सांगा, तशी घरची परिस्थिती चांगली आहे, काय गरज पडली त्यानं उन्हात तानात फिरायची, गाळागुळात हिंडायची रे? पण तरी तुमच्यासाठी हिंडतो की नाही माणूस? मग त्याच्या बरोबर आपण राहिला पाहिजे की नाही? मग गद्दारांना धडा शिकवला पाहिजे की नाही? मग तो काही शिकवायचा, जेव्हा वेळ येईल तेव्हा आपण धडा शिकवला पाहिजे. अरे बोकातली खेकड आपण अशी वडून काढतो आणि जोमलीत आपण काय करतो? शिंगडं मोडतो, बरोबर? आणि पिशीत घालतो, बरोबर? अरे शिराईच्या जर काड्या अशा मोकळे झाले तर झाडता येतं का आपल्याला? आता या ज्या पांगली आहे ना, ते सगळ्या एकत्र करायच्या आणि ज्यात ना आता हे ज्या चालू आहे ना, हे सगळा साफ करून नदीत सोडून द्यायचा आहे, खाली सोडून मारू द्या तिकडे कोणी काही चालेल ना. मग एकदा आपण काय केला पाहिजे, आपल्या डोक्यामध्ये अजिबात हवा नाही. ज्यांच्या डोक्यात हवा गेली आहे त्यांच्या डोक्यात व्हायरस गेलाय, तो व्हायरस काढायचा आहे, हवा काढायची. मग ती आपली एकजुटीनं आपल्या सगळ्यांना करावं लागणार आणि अमित दादांचे बरोबर राहायला लागल. आता माझं कसं आहे माहित आहे का, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता हो, बरोबर, लाल बावट्याचा कार्यकर्ता हो. मला ज्या वेळेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ऑर्डर भेटल त्यावेळेस अमित दादा बरोबर अर्धे रात्री मा बरोबर आहो आणि आजही पण बरोबर आहो. अमित दादा जसा शब्द पाळीतो तसा आपला सुद्धा शब्द लाख मोलाचा आहे. वेळ पडली तर रक्त सांडल पण मग आटणार नाही, बरोबर. मग एकदा आपण काय करा, घोषणा द्या, अमित दादा तुम आगे बढ़ो, अमित दादा तुम आगे बढ़ो. आणि खेकडासारखी जी प्रवृत्ती चालली मित्रांनो, ती आपल्याला संपवायची. आणि म्हणून मग जाता जाता एवढा सांगल का, हे कार्यक्रमासाठी, हो कार्यक्रम सक्सेस करून आणण्यासाठी सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दीपक भाऊ पथवे, त्याचबरोबर तरुणांचे तालुका अध्यक्ष दिलीप आपलं विलास आगिवले, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचेच आपले परिचयाचे लाडके युवा नेते पत्रकार पांडुरंगजी पथवे साहेब आणि फोडशे सर. खरं तर कुठले हा कार्यक्रम हे सक्सेस करण्यासाठी कुठल्याही एक रुपयाची अपेक्षा न करता भेटल त्या साधनानं पावसा पाण्याचा विचार न करता सगळ्यांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी सर्वच ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले त्यांचे मी सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना हा कार्यक्रम आनंद लुटण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी माझा वेळ मी थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद, जय आदिवासी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.